Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
राळेगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक बेताल वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकर यांचा सर्वपक्षीय जाहीर निषेध. राळेगाव येथील शिवतीर्थ येथे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक बेताल वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकर यांचा सर्वपक्षीय जाहीर निषेध करून त्यांच्या कठोर कारवाई करावी यावी असे निवेदन उपविभागीय अधिकारी राळेगाव यांना निवेदन दिले. यावेळी वसंत पुरके, माजी शिक्षणमंत्री, महाराष्ट्र राज्य, अरविंद वाढोणकर, जिल्हाध्यक्ष ओबीसी सेल यवतमाळ, राजेंद्र तेलंगे, दिलीप किन्हाके, मंगेश राऊत, प्रदीप ठुने, किशोर गायधने, जानराव गिरी, उपनगराध्यक्ष राळेगाव, रवींद्र शेराम, नगराध्यक्ष राळेगाव, अंकित कटारिया, बालाजी कदम, विनोद देवतळे, तातेश्वर पिसे पिपरे सर, बाळू धुमाळ, प्रकाश खोडसंगे, अफसर अली सय्यद, मधुकर राजूरकर अँड वैभव पंडित, अंकुश मुनेश्वर, सुनील भामकर, गजानन पाल, बंडू लोहकरे, लियाकत अली, संजय दुरबुडे, शुभम चिडाम, मधुकर राजूरकर, मनोज पेंदूर, गजानन पुरोहित, अफसर अली, राजू पुडके, इमरान खान व इतर सर्व पक्षीय पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
13/3/2025 रोजी आपण राळेगाव या ठिकाणी आलो, राळेगाव प्रशासकीय कार्यालयात आलो. या ठिकाणी जे वक्तव्य केले जाते, खरंच संताची भूमी आहे, संताची भूमी आहे का, याच्यावर एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. खरंच छत्रपती शिवाजी महाराजांचा बेताल वक्तव्य करून अपमान करत असेल, हे कितपत योग्य आहे? या संदर्भात सर्व पक्षीय नेत्यांनी आज राळेगाव तहसील कार्यालय उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिलं आहे. त्या संदर्भात माजी शिक्षण मंत्री वसंतराव पुरके सर आहे. सर, आपण जे आता निवेदन दिलं आहे तहसीलदार साहेबांना, एडीओ साहेबांना, त्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
विनोद, जगाच्या पाठीवर एक सुंदर लोकशाही असलेला हा माझा देश आहे. या देशात प्रत्येक राजकीय आणि वैचारिक दैवतांची आम्ही पूजा करत असतो. ते सगळे आमचे प्रेरणास्त्रोत आहे. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज हा देशातला, जगातला एक ईश्वरी अवतार मानावा लागेल असा मोठा राजा आमचा छत्रपती शिवाजी महाराज आहे. त्यांच्याविषयी अदवा तद्वा बोलणं, अश्लील वाक्य बोलणं, काही म्हणजे अपमानकारक वाक्य बोलणं आणि लोकांचा अपमान करणं, लोकांच्या भावना दुखवणं, महाराष्ट्रामध्ये समाजा समाजामध्ये, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्यासाठी या ठिणग्या टाकणं ही बाब बरोबर नव्हे. मागच्या बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा अपमान केला गेला, महात्मा फुल्यांचा अपमान केला गेला, सावित्रीबाई फुल्यांचा अपमान केला गेला, महात्मा गांधींच्या पुतळ्यावर गोळ्या मारल्या जातात, संविधान जाळलं जातं. अशा प्रकारे माझी लोकशाही मूल्य जपण्यासाठी जी आमची दार्शनिक आहे, जे आमचे दैवत आहे, त्यांची अवहेलना होते, ही माझ्या देशाला शोभणारी बाब नाही. आणि म्हणजे RSSच्या, बीजेपीच्या आणि सेना बीजेपी सगळ्या लोकांना माझं आवाहन आहे, आव्हान नाही, आवाहन आहे की अशा प्रकारे तुम्हाला सत्तेमध्ये राहायला मुभा आहे. तुम्ही सत्तेत राहा, लोकांची कामं करा. अनंत प्रश्न माझ्यासमोर आहे ना.
रस्त्याचा आहे, पाण्याचा आहे, विजेचा, दर्जेदार शिक्षणाचा आहे, आरोग्याचा आहे, नवी बेरोजगारीचा आहे, GSTचा आहे, हे सगळ्या प्रकारचे प्रचंड ज्वलंत प्रश्न असताना त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता आणि एखाद्या मूर्खासारख्या माणसांना हुसकावून देता आणि तुम्ही स्वतः सांगता की हे माणसं चिल्लर आहे, भिडे गुरुजी चिल्लर आहे, तो प्रशांत कोरटकर चिल्लर आहे. चिल्लर तर कारवाई करा, तुरुंगात टाका. त्यांना तुम्ही अभय देता, त्यांना म्हणजे हात लावू नका म्हणजे न्यायव्यवस्था सांगते. अशा प्रकारे आम्हाला न्याय मिळणार नाही आणि म्हणून आम्ही निवेदन दिलेलं आहे की प्रशांत कोरटकर असो किंवा भिडे गुरुजी असो, जे जे लोक अपमान करतात त्यांना पहिल्यांदा तुरुंगात डांबलं पाहिजे आणि त्यांना प्रोत्साहन देणार जर राज्यकर्ते असेल, मुख्यमंत्र्यापासून जर असेल, तर त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
सर, आपल्या हे राळेगाव विधानसभा आहे, आदिवासी बहुल विधानसभा क्षेत्र आहे. या ठिकाणी या आपल्या आपल्या आदिवासी क्षेत्रातले एक मंत्री पण या मंत्रालयात गेलेले आहेत, त्यांनी या क्षेत्रात एक शब्द पण बोललेला आहे, त्याबद्दल आपण काय बोलता?
नाही, त्यांना समाज आणि देश महत्वाचा आहे की मंत्रिपद महत्वाचं आहे हे त्यांनी ठरवायचं आहे. आमदारकी महत्वाची की जनतेची समस्या महत्वाची हे त्यांनी ठरवायचं आहे. आणि म्हणून या आता आदिवासी मुलींना देखील आतमध्ये तुरुंगात डांबून ठेवलं, खोल्यामध्ये डांबून ठेवलं, त्यांना ऐकून घेतलं पाहिजे ना, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे. एवढंच नव्हे, या महाराष्ट्रामध्ये कुठली घटना घडली, आता मागे मणिपूर पेटलं होतं, त्याच्याविषयी माननीय मंत्री महोदय बोलले नाही, आदिवासीवर अन्याय त्याच्याविषयी बोलत नाही. तुम्हाला पद महत्वाचं आहे की तुमची पत महत्वाची आहे हे त्यांना ठरवावं लागेल ना. आणि म्हणून या देशामध्ये कुठे अन्याय घडत असेल तर कोणत्याही पक्षाचा माणूस असला तर अन्यायाच्या संदर्भात तुम्ही स्वतःची भूमिका मांडली पाहिजे. आमदारकी, खासदारकी, मंत्रिपद येत राहतील, पण तुमची इमेज आहे, तुमची पत आहे ही कायम राहिली पाहिजे ना, तुमचं क्रेडिट कायम राहिलं पाहिजे. आणि मग या समस्यांच्या संदर्भात त्यांनी देखील सभागृहात बोललं पाहिजे, नाराजी व्यक्त केली पाहिजे.
सर, आता तुम्ही जे निवेदन दिले, संविधानिक निवेदन दिलं आहे, या समोरची तुमची राजनीतिक याची काय आंदोलनाची भूमिका काय आहे?
आमची भूमिका ही आहे की एकतर हे सरकार झोपलेलं नाही, झोपेचं सोंग घेतलेलं आहे. जाणीवपूर्वक मनुस्मृती आणण्याचा प्रकार आहे, लोकशाही मारण्याचा प्रकार आहे, तो आमच्या लक्षात आलेला आहे. जर अशा प्रकारे हे जर ऐकले नाही, आमच्या या म्हणण्याची, आमच्या निवेदन दखल घेतली नाही, तर आम्ही निश्चित मोर्चे काढू आणि आम्ही आमची आक्रमक भूमिका घेऊ आणि या सरकारच्या लक्षात हे आणून देऊ की ज्याच्यामध्ये सरकार झोपतील.
जे राळेगाव बंद सारखं पण तुम्ही पुढील भूमिका घेऊ शकता.
राळेगावच नाही, आम्ही महाराष्ट्र बंद करू. परंतु यांनी जर अशाच प्रकारची निगरगट्ट भूमिका स्वीकारली आणि संपूर्ण समाजाला भडकवण्याचे प्रयत्न केले तर आम्ही शांत बसणार नाही, एवढं निश्चित सांगतो.
धन्यवाद सर. यांनी सांगितलं आहे की आम्ही जे याचे जे दखल नाही घेतलं, आम्ही पुढे कारवाई करू किंवा जे आम्ही मोठी भूमिका घेऊ असं यांनी सांगितलं. अपडेट इंडिया, जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.